राज आणि उद्धव ठाकरेंनी वोट जिहाद समर्थक बनू नये, आशिष शेलारांची टीका. तर हिंदू मुस्लिम करण्याचा भाजपाचा केविलवाणा प्रयत्न, उद्धव ठाकरेंचा पलटवार. मराठी माझी आई आणि उत्तर भारत माझी मावशी. आई मेली तरी चालेल पण मावशी मरू देणार नाही. उत्तर भारतीय मतदारांना खुश करण्यासाठी शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार प्रकाश सुर्वेंचं वादग्रस्त विधान. डॉक्टर संपदा मुंडेंची बदनामी करणाऱ्या रुपाली चाकणकरांवर प्रकाश महाजनांचा हल्लाबोल. अजित पवार कुटुंबियांशी बोलले पण चाकणकर बाईंना घरी का पाठवलं नाही, अशा कोणत्या स्वरूपात अडकलेत अजित पवार, महाजनांचा खोचक प्रश्न. ॲडव्होकेट असीम सरोदे यांची वकिलीची सनद तीन महिन्यांसाठी रद्द, पंचवीस हजारांचा दंड. राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्षांविरोधातील आक्षेपार्ह विधानं भोवली तर मला बळीचा बकरा केलं, निर्णयाला आव्हान देणार, सरोदेंची प्रतिक्रिया. सुप्रिया सुळेंनी घेतली संपदा मुंडेंच्या कुटुंबियांची भेट. मृत्यू प्रकरणाच्या तपासाविषयी घेतली माहिती. कुठलाही राजकीय हस्तक्षेप न होता पीडितेच्या कुटुंबाला न्याय मिळावा, सुप्रिया सुळेंची मागणी. काँग्रेसमध्ये सगळे गांधीच गांधी, दुसरा अध्यक्ष सापडत नाही पण भाजपत चहा विकणारा माणूस तीन वेळा पंतप्रधान होतो. घराणेशाहीवरून गिरीश महाजनांचा गांधी ठाकरे पवारांवर निशाणा. एकनाथ खडसेंच्या घरी चोरी करणाऱ्या दोघांना अटक, तीन आरोपी अजूनही फरार. सोनं चांदीच्या दागिन्यांसह सव्वा सहा लाखांचा मुद्देमाल जप्त. आरोपींकडे कोणतीही कागदपत्र, सीडी, पेनड्राईव्ह सापडले नाही. Beed नंतर Parbhani Hingoli जिल्ह्यातही अजित पवारांची राष्ट्रवादी स्वबळावर निवडणूक लढण्याची शक्यता. भाजपाकडून स्वबळाची भाषा करण्यात आल्यामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची स्वबळाची भाषा. कबूतरखान्यासाठी जैन मुनी निलेश चंद्रमुनी यांनी सुरू केलेलं उपोषण मागे घेतलं. मंत्री मंगलप्रभात लोढा आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी घेतली भेट. पंधरा दिवसात तोडगा काढण्याचं सरकारचं आश्वासन. मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर यांच्यातला वाद शमल्यानंतर जैन बोर्डिंग आजपासून पुन्हा सुरू. धर्मादाय आयुक्तांकडून जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द, विद्यार्थ्यांची गैरसोय टळणार. Nashik च्या दिंडोरी आणि सिन्नर मतदारसंघातील शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून लढलेल्या उमेदवारांचा भाजपात प्रवेश. सुनीता चारोस्कर आणि उदय सांगळेंनी हाती घेतलं कमळ. स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. जवाहर साखर कारखान्याकडे येणारी दोनशेहून अधिक ऊसाची वाहनं बेळगावात रोखली. महाराष्ट्रासोबत कर्नाटकातही ऊस आंदोलन चिघळणार.
आजपासून केंद्राचं पथक महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. नुकसान होऊन कित्येक दिवस उलटल्यानंतर केंद्राच्या पथकाला जाग. मदतीबाबत अद्यापही अनिश्चितताच. हायकोर्टाच्या आदेशानुसार Thane महापालिका अतिक्रमण विभागाची कारवाई. मुंब्रा शिळफाटा इथल्या खान कंपाऊंडमधील अनधिकृत इमारतींवर हातोडा. पोलिसांवर आणि पालिका कर्मचाऱ्यांवर एका महिलेनं टाकलं पेट्रोल. ज्येष्ठ अभिनेत्री दया डोंगरे यांचं निधन. वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. खट्याळ सासू नाठाळ सून सिनेमातली खाष्ट सासूची भूमिका गाजली.